एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्रीमंत शाहू महाराज यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. खासदार अमोल कोल्हे. दिनांक तीन वार्ताहर महाराष्ट्र प्रतिनिधी आयुब पठाण. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांमध्ये श्रीमंत शाहू महाराज यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी जाहीर सभेमध्ये कोल्हापूर वासियांना केले. यावेळी सभे ठिकाणी मोठी गर्दी होती. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी आमदार जयश्री जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय पवार, शिवसेना शहर प्रमुख रवी इंगवले, छत्रपती मालोजीराजे काँग्रेसचे गटनेते सचिन चव्हाण आदी प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेने पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, मला वाटतं कोल्हे साहेबांचं आगमन झालेलं आहे. एक पाच मिनिट थांबू आपण.
त्यानंतर तुम्हाला सांगण्यात आलं की आपली परिस्थिती आज महाराष्ट्रात काय बरी नाही आहे. त्यानंतर तुम्ही शिवसेना फोडली, त्यानंतर शिवसेना फोडली ते फोडली, तुम्हाला बहुमत मिळालं. और तुम्हाला बहुमत मिळत असताना मग तुम्हाला परत राष्ट्रवादी फोडायची काय गरज होती? परत राष्ट्रवादी फोडली आणि परत त्यातनं काँग्रेसचा एखादा आमचा माजी मुख्यमंत्री परत फोडला, परत घेतला. अरे तुम्ही भारतीय जनता पार्टीला मला एक विचारायचं आहे, तुम्हाला पूर्वी तुम्ही पार्टी विथ अ डिफरन्स म्हणून स्वतःला संबोधित करत होता, तुम्ही भ्रष्टाचाराच्या नावाखाली विरोधी पक्षांना नावं ठेवत होता, त्यांच्यावर आरोप करत होता. आज तुम्ही काय केलं? आज काही दिवसापूर्वी तुम्ही एका जाहीर भाषणामध्ये सांगता की राष्ट्रवादीने सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला आणि लगेच काही दिवसांमध्ये त्याच पक्षाच्या एका प्रमुख नेत्याला तुम्ही पक्षात घेता काय, सत्तेत पक्षात मित्र पक्ष म्हणून सामावून घेता काय, त्याला लगेच सत्तेत काय सामील करून घेता, त्याला लगेच उपमुख्यमंत्री काय करता? हे झालं एक. अरे ज्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, जे आदर्श घोटाळा तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्या आदर्श घोटाळा जो आदर्शाचा जो भूखंड मुंबईसारख्या कुलाब्यासारख्या ठिकाणी आरक्षित होता माजी सैनिकी अधिकाऱ्यांसाठी, त्यात गैरप्रकार केला, त्यात त्यातल्या चौकशा लावल्या, ह्याच भाजप भाजपच्या मंडळीने चौकशा लागल्या, गुन्हे दाखल केले. आज त्यांनाही तुम्ही तुमच्यात सामील करून घेतलं, त्यांना.
या काही गोष्टींना किंमत राहिली आहे का, या काही गोष्टींना किंमत असते का, हा प्रश्न निर्माण झाला होता. की सगळी तत्व, सगळी मूल्य, सगळी निष्ठा या बाजारात विकत घेतल्या जाऊ शकतात, एकतर पैशाने, म्हणजे काय ते किती खोके, तुम्हाला माहिती आहे सगळं. म्हणजे एक तर ह्या पन्नास खोक्याने निष्ठा, तत्व, मूल्य विकत घेतली जाऊ शकतात की माननीय पंतप्रधान एखादं भाषण करतात, त्या भाषणामध्ये एक गर्भित इशारा देतात आणि त्या दबावानंतर सगळी तत्व, मूल्य, निष्ठा सगळी बाजूला ठेवली जातात. हा प्रश्न निर्माण झाला होता आणि महाराष्ट्रासमोर हा प्रश्न निर्माण झाला. दोन हजार चोवीस ची ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे, कारण या निवडणुकीनंतर पाच, दहा, पंधरा वर्षांनंतर जेव्हा कधी या निवडणुकीचं वार्तांकन केलं जाईल तेव्हा महाराष्ट्रासमोर दोन हजार चोवीस ला केवळ महाराष्ट्रासमोरच नाही तर संपूर्ण देशासमोर दोन पर्याय होते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत. एक पर्याय असा होता, कुठेतरी दबावापोटी, कुठेतरी पैशापोटी स्वार्थासाठी सरपटत जाणाऱ्यांच्या गर्दीत मिसळून जायचं की स्वाभिमानानं लढणाऱ्यांच्या रांगेत उभं राहायचं, हे दोन पर्याय होते. आणि महाराष्ट्र कोणता निकाल घेणार यावर पुढचं वार्तांकन अवलंबून असणार आहे. आणि जेव्हा स्वार्थासाठी मुजरे करणाऱ्यांच्या गर्दीत जाण्यापेक्षा स्वाभिमानानं लढणाऱ्यांच्या फौजेत उभं राहावंसं वाटलं, म्हणून आपोआप कोल्हापूरला यावंसं वाटलं, कारण ही कोल्हापूरची स्वाभिमानी जनता आणि या सगळ्या लढवय्यांचं नेतृत्व करत असताना छत्रपती शाहूजी महाराज हे समोर येते. सातत्याने टीका केली जाते, कुठे ना कुठे काही वैयक्तिक बाबी बोलल्या जातात आणि या जेव्हा वैयक्तिक बाबी जेव्हा जेव्हा बोलल्या जातात तेव्हा भावांनो खात्री बाळगा, खात्री बाळगा की तुमचा विजय निश्चित आहे, कारण देशाची निवडणूक आहे, देशाच्या मुद्द्यांवर कुणीतरी चर्चा करणं गरजेचं आहे. आणि खरोखर मला आश्चर्य वाटतं की माननीय पंतप्रधान येतात आणि माननीय पंतप्रधान विचारतात काँग्रेसने नेमकं काय केलं, बरोबर विचारलं ना, काँग्रेसने नेमकं काय केले माननीय पंतप्रधान विचारताना आमच्या माता भगिनी समोर बसल्यात. मला खरोखर असं वाटतं सासूनी घर सांभाळलेलं असते, तीस चाळीस वर्ष सासूनी घर सांभाळलेलं असते, घरात नवीन सून येते, सून नंतर दहा वर्ष घराचा सगळा कारभार चालवती आणि नंतर सुनेनी जर विचारलं सासूला, सासूबाई घराची व्यवस्था नीट नाही लागत आहे, तुम्ही नेमकं काय केलं, सासू काय करेल सुनेला? साधा प्रश्न आहे, काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं हा प्रश्न जेव्हा विचारला जातो, खरं तर उत्तरदायित्व आत्ता सत्तेत असलेल्यांचं आहे की दहा वर्षात नेमकं भारतीय जनता पक्षानं काय केलं याचं उत्तर देणं गरजेचं आहे. जेव्हा सांगितलं जातं कोरोनाच्या लसीचं उदाहरण दिलं जातं, मला खरंच हसू आलं. कुणीतरी आलं आणि म्हणालं कोविडच्या लसीमुळे आपण आज सगळेजण आहोत आणि त्या लसीप्रती कृतज्ञता म्हणून ही गोष्ट केली पाहिजे आणि ही लस निर्माण करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या प्रती ती कृतज्ञता असली पाहिजे. पण जर हाच नियम लावायचा झाला तर आपल्या दंडावर बघा एक बीसीजीची लस आहे, लहानपणी बघा पोलिओची लस आहे, डीपीटीची लस आहे. आणि या सगळ्या लसी जर काँग्रेसनी केल्या असतील तर काँग्रेसनी तुम्हाला दिलेल्या लसी आणि तुम्ही दिलेली एक कोविडची लस किती मोठी मतं ही काँग्रेसला द्यावी लागतील याचा आधी विचार करावा लागेल. कारण ज्या काँग्रेसने नारा दिला होता लाल बहादूर शास्त्री, पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींच्या काळामध्ये जय जवान जय किसान हा नारा दिला होता, त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये आताच्या दहा वर्षांच्या कार्यकाळामध्ये खरं तर फार महत्वाची गोष्ट, आपण जर स्वतःला शेतकऱ्याची लेकरं म्हणवत असू तर या प्रश्नाचा नक्की विचार करा. जय जवान जय किसान हा नारा दिला होता. उत्तरेकडे सुद्धा सैन्यात भरती होण्याचं प्रमाण फार मोठं आहे. कोल्हापूरच्या ग्रामीण भागातही सैन्यात भरती होण्याचं प्रमाण फार मोठं आहे. ज्या उत्तरेमधला शेतकरी पोराला सकाळी उठवायचा आणि म्हणायचा, उठ तुझे दौड लगानी है, तुझे फौज की नोकरी करनी है, ते पोरग सैन्यात गेलं. सैन्यात गेल्यानंतर सियाचीन मध्ये मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये ते पोरग सीमेवर देशाचं रक्षण करत होतं आणि वर्षभर त्याचा सत्तर वर्षाचा म्हातारा बाप, त्याचा म्हातारा शेतकरी बाप दिल्लीच्या सीमावर कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकऱ्याच्या हक्कांसाठी आंदोलन करत होता. आणि जेव्हा हा बाप आंदोलन करत होता तेव्हा त्याच्यावर अश्रुधुरांचा मारा होत होता, त्याच्यावर पाण्याचे फवारे मारले जात होते, तो दिल्लीमध्ये येऊ नये म्हणून काटेरी कुंपण घातलं जात होतं. आणि मग उभे हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मंचावर उपस्थित असणाऱ्या आमदार जयश्रीताई जाधव, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आदरणीय छत्रपती शाहूजी महाराज, सुरेशजी साळोखे, बी बी पाटील, अजितजी खराडे, संजयजी पवार, रविकिरणजी इंगवले, बाबुरावजी कदम, चंद्रकांतजी यादव, वसंतरावजी मुळीक, सचिनजी चव्हाण, विक्रमजी जरग, शोभाताई बोंद्रे, सईताई खराडे, चंद्रकांतजी साळोखे, दत्ताजी टिपुगडे, लालासाहेब गायकवाड, चंद्रकांतजी सूर्यवंशी, रवींद्रजी साळोखे, दिलीपजी पवार, शिवाजीराव परुळेकर, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर ज्यांच्या माध्यमातून खरं तर ही सभा उद्या अनेक व्हीव्हीआयपी सुद्धा कोल्हापुरात आहेत, त्यांना सुद्धा जी वाचायला मिळणार आहे, त्यांना सुद्धा जो विचार समजायला मिळणार आहे, ते माझे सगळे पत्रकार बांधव आणि पहिल्या आवाजा सरशी उसळलेली शिवाजी पेठेतले आपण सगळे कट्टर मावळे, आपल्याला सगळ्यांना जय शिवराय.
हा, आता वाटतंय शिवाजी पेठेत बोलायला उभं राहिले. म्हणजे मी मंचावर आल्यानंतर खरं तर जयश्रीताई आपल्या प्रचाराच्या सभेच्या वेळी सुद्धा शिवाजी पेठेत जेव्हा बोलायला उभं राहिलो आणि त्यानंतरच खात्री पटली होती की नक्की त्यावेळच्या विधानसभेचं वातावरण काय असणार आहे. आणि आता सुद्धा आल्यानंतर खात्री पटली की मी फक्त उमेदवारांच्या सभेसाठी बोलत नाहीये, मी कोल्हापूरच्या खासदारांच्या प्रचाराच्या सभेमध्ये बोलतोय, जे उद्याचे भावी खासदार आहेत. कारण खरोखर प्रचार सभा करत असताना अनेक ठिकाणी आपण प्रचार सभा करतो, अनेक मतदारसंघांमध्ये प्रचार सभा करतो, पण हे करत असताना आपण सभा कोणासाठी करतोय, आपण कोणासाठी बोलतोय. आणि मला असं वाटतं एक शिवभक्त म्हणून मी खरोखर भाग्यवान आहे. मी भाग्यवान आहे की मला अशा उमेदवारासाठी खरं तर आज बोलण्याची संधी मिळते, कारण जे प्रत्येक शिवभक्ताची जी भावना आहे, या प्रत्येक शिवभक्ताची भावना की छत्रपती केवळ व्यक्ती नाही, छत्रपती केवळ गादी नाही, छत्रपती केवळ घराणं नाही, तर छत्रपती हा विचार आहे, छत्रपती हा महाराष्ट्राचा श्वास आहे. आणि हा तोच विचार आहे जो शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे सांगतो. हा तोच विचार आहे जो परस्त्रीला माते समान मानत असताना बदअमल करणाऱ्या रांझाच्या पाटलाचा चौरंगा करतो. हा तोच विचार आहे जो राज्य निर्माण केल्यानंतर स्वतःच्या नावाचं, स्वतःच्या घराण्याच्या नावाचं नाही तर रयतेचं राज्य निर्माण करतो. आणि या छत्रपती विचाराचा पाईक असणारं हे कोल्हापूर, समतेच्या विचाराचा उद्गाता असणारं कोल्हापूर, पुरोगामी विचारांची खाण असणारं कोल्हापूर. आणि कोल्हापुरात येऊन ज्या छत्रपतींनी, ज्या छत्रपती शाहूराजांनी हा छत्रपती विचार अंगीकारून तो जपला, जोपासला, जगला, अशा उमेदवारासाठी बोलण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानतो. अनेक पत्रकारांना खरं तर प्रश्न पडला असेल, सहसा बघायला मिळत नाही, लोकसभेचा उमेदवार स्वतः लोकसभा निवडणूक लढवत असताना दुसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊन प्रचार सभा घेतोय, हे सहसा बघायला मिळत नाही. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत असताना सुद्धा कोल्हापुरात येऊन लढतोय, कोल्हापुरात येऊन बोलतोय. याचं महत्वाचं कारण आहे का आपल्याला तांबडा पांढरा लय आवडतो. आपल्याला तांबडा पांढरा लय आवडतो. उद्या कुणीतरी येऊन कोल्हापूरची खासियत तांबडा पांढरा नाही तर फाफडा ढोकळा जिलेबी अशी सांगायला नको.
हा गमतीचा भाग सोडून द्या, पण महत्वाचा मुद्दा हा आहे की देशातलं, महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये बदललं, यानंतर खरोखर हा प्रश्न निर्माण झाला. विशेषतः माझ्या तरुणांसमोर हा प्रश्न निर्माण झाला की आम्ही त्या महाराष्ट्रातून येतो ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन साडे
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.